गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर व्हिजिट करा माजी पोलीस महासंचालक संजय पांडे यांच्या जीवनावर लिखित कॉन्स्टेबल विनोद अहिरे लिखित काळजातील पोलीस महासंचालक या पुस्तकाचे प्रकाशन आज दिनांक एकवीस जुलै रोजी संध्याकाळी सहा वाजता गंदे सभागृह येथे करण्यात आले या पुस्तकाचे प्रकाशन माजी पोलीस महासंचालक संजय पांडे यांच्या हस्ते करण्यात आले या कार्यक्रमाप्रसंगी पोलीस कॉन्स्टेबल विनोद अहिरे महाराष्ट्र जनक्रांती मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष मुकुंद सपकाळे कनड्याचे सरपंच पुंडलेश सपकाळे शिक्षण अधिकारी शशिकांत हिंगोनेकर प्राध्यापक मिलिंद बागुल माजी सभापती मुकुंद नवरे आदींची या प्रसंगी उपस्थिती होती काळजातील पोलीस महासंघाच्या संचालक या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलंय विनोद आयरी लिखित मला आश्चर्य जे आहे की आम्ही जे काही काम केलं त्याच्या बाबतीत आमच्या एक कॉन्स्टेबलनी त्याच्या बाबतीत सगळं लिहिलं आणि आता जे मी काही ऐकत होतो ते आमचं जे दररोजचे कार्यक्रम आहे आणि त्यातून काही लोकांना म्हणजे बरेचसे कॉन्स्टेबल लोकां लोक प्रभावित झाले तर हे माझ्यासाठी अतिशय आनंदाची बाब आहे एक कॉन्स्टेबलनी डीजीच्या बाबतीत हे पुस्तक लिहिणं मला वाटतं भारतात हे पहिल्यांदा हे घडत असेल आणि मी खरोखरच विनोद हैरेशाही मला वाटतं अभिनंदन करतो हो की त्यांनी एवढा कष्ट करून ही पुस्तक मला वाटतं एक वर्षाने लिहिलेली आहे आणि त्याची सर्व परवानगी आणि मला वाटतं इकडचे पोलीस अधीक्षक आणि इकडचे डीवाय एस पी साहेबसुद्धा इथे आहेत त्यांनी दिली त्यामुळे रीत सर हे प्रकाशित तरी होऊ शकले आणि हे आव्हान आहे की जेवढे आमच्या कमीत कमी कॉन्स्टेबल्स लोक आहेत त्यांनी हे पुस्तक आणि पब्लिकच्या लोकांनीसुद्धा हे पुस्तक बघावी आणि वाचावी वाजी इच्छा आहे हो मला कधीही वाटलं हो नव्हतं त्यांनी जेव्हा फोन केला तेव्हा मला सांगितलं की साहेब मी तुमच्यावर पुस्तक लिहू इच्छितो आणि माझी काही तयारीही झालेली आहे तर मला आश्चर्यच वाटला आणि मग मी त्यांना काही आमचे जे आमचे सहकारी होते त्यांच्याशी त्यांचा संपर्क करून दिला पण तेवढा पुरता केल्यानंतर त्यांनी स्वतःहून हे सगळं केलं आणि आता मी म्हणतो म्हणजे भारतात म्हणजे कॉन्स्टेबलवर कॉन्स्टेबल डी जीवर पुस्तक लिहिलं तर आश्चर्य आहे मला तरी आनंद असा वाटतं की जे काही मी केलेलं आहे आता हे पुस्तकच्या माध्यमातून म्हणजे अविस्मरणीय होणार नाहीतर मी जे काही केलं आहे काही दिवसानंतर लोक विसरले असते आता हे विनोदच्या प्रयत्नामुळे आणि इकडच्या जे आमच्या लोकांनी त्यांना संधी दिली अवेशपणे होणार आणि प्रत्येक लोकांनी त्यांना वाचायला पाहिजे आमच्या पोलिसांमध्ये काय काय अडचण आहे आणि कशा रीतीने आपण शासनाकडून त्याची परवानगी घेऊन त्यांना निराकरण करण्याचा प्रयत्न केला त्याच्या एक उदाहरण आहे हे पुस्तक त्यांनी तुमच्यावर एवढा शब्द लिहिलं काय शब्द आहेत मी मला तरी सांगण्यासाठी आता शब्द नाही कारण काय तुम्ही जर पाहिलं पाहिलं तर डी जीच्या भोवती हे कॉन्स्टेबल म्हणजे येऊ शकत नाही अशी तर परिस्थिती आहे आणि त्यांनी एवढ्या ये जवळ येऊन माझ्या व्यक्तिगत विचार विचार त्यांनी आम्हाला विचारून हे पुस्तक लिहिणं म्हणजे अतिशय मला असं वाटतं की ते समथिंग म्हणजे व्हरी व्हेरी हिस्टॉरिक आणि तसा एक त्यांचा कार्यक्रम आहे या महाराष्ट्र पोलीस दलामध्ये प्रत्येक का अधिकाऱ्याने काही नाही काही योगदान दिलेलं आहे परंतु ज्या दिवशी सन्मान्य संजय पांडे साहेबांनी पोलीस महासंचालक पदाचा कार्यभार हातात घेतला तर त्या क्षणापासून तर निवृत्तीच्या शेवटच्या क्षणापर्यंत ते पोलिसांच्या हिताचे निर्णय घेत राहिले आणि निवृत्तीनंतरही ते पोलिसांच्या हिताचेच बाबत काही ना काही करत असतात साहेबांनी ज्या अधिकारामध्ये जे जे निर्णय होते त्यांनी तर काही विलंब न करता तर घेतलेच परंतु जे सरकारच्या अधिकारामध्ये होते तर सरकारला पाठपुरावा करून शासन दरबारी अहवाल पाठवून ते मंजूर करून घेतले त्यामध्ये विशेष म्हणजे आतापर्यंत पोलिस दलामध्ये एक एखादी जर कर्मचारी भरती झाला तर कर्मचारी म्हणूनच निवृत्त होत असे परंतु साहेबांच्या पुढाकाराने एक कर्मचारी हा पोलीस अधिकारी म्हणून निवृत्त होत आहेत असे अनेक कार्य साहेबांनी केले फेसबुकच्या माध्यमातून सर्वसामान्य पोलीस कर्मचाऱ्यांशी संवाद साधला पोलीस महासंचालक कार्यालयातर्फे कोणती कामं झाली कोणती कामं करायची बाकी आहे आणि कोणती कामं हातात घेतली हे सगळं इतमभूत माहिती ते देत राहिले आणि एखाद्या कामाबद्दल जर अपयश आलं तर त्या कामाबद्दल सॉरी म्हणायलासुद्धा साहेबांनी मागे बघितलं नाही तर मी ह्या बावीस वर्षाच्या सेवेमध्ये मी पहिल्यांदा बघत होतो आणि खऱ्या अर्थाने काळजाला स्पर्श केला आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य पोलीस कर्मचाऱ्याने हातात लेखणी घेतली आणि जन्म झाला काळजातील पोलीस महासंचालक या पुस्तकाचा या शीर्षकाचा धन्यवाद आता नेमकं तुम्ही पुस्तक जेव्हा लिहायला घेतलं असेल कधी विचार केला होता की आपण आपल्या एका अधिकाऱ्यावरच पुस्तक लिहिणार आहे आणि अशी कुठली गोष्ट होती की आज प्रत्येक जर बघितलं तर एखादी कर्मचारी अधिकाऱ्यासमोर उभा राहू शकत नाही मात्र तुम्ही थिएटर पोलीस महासंचालकांवर पुस्तक लिहिण्याची मत दाखवली मग मगाशी मी आपल्याला सांगितलं की साहेबांनी सर्वसामान्य कर्मचाऱ्यांना जवळ केलेलं आहे म्हणजे ती जी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमधली जी दरी आहे ती साहेबांनी कमी करून टाकली त्यामुळेच माझ्यासारख्या लेखकाला वाटलं की साहेबांचं कार्य समाजासमोर आलं पाहिजे जशी माणसं जन्माला येतात तशी माणसं मरतात परंतु साहित्य हे चिरतरुण असतं ते येणाऱ्या पिढीला प्रेरणा देत असतं जर का साहेबांचं पुस्तक वाचून जर येणाऱ्या अधिकाऱ्यांनी जर त्या त्या पुस्तकातून प्रेरणा घेतली तर माझ्या पुस्तकाचं फलित होईल असं मी मानतो साहेब आणि कर्मचाऱ्यातलं नातं दूर करण्याचा प्रयत्न पण या पुस्तकाच्या माध्यमातून जातो आहे त्याबद्दल पुरेस कर्मचाऱ्यांना काय वाट करा तुम्ही यस मला कळलं नाही कार्य आणि कर्मचाऱ्यातलं जे नातं असतं हां जो दुरावा असतो किंवा अधिकारी अधिकारी असतो कर्मचारी कर्मचारी असतो त्यातला जो हा दुरावा आहे कुठेतरी या पुस्तकातून कमी झालेला नक्कीच मी माझ्या कर्मचारी बांधव अधिकारी साहेबांना विनंती करेल की नाही असं प्रत्येकच म्हणजे बहुतांशी पोलीस अधिकारी सकारात्मक विचारांचेच असतात आपण जर आपल्या व्यथा वे वेदना जर आपण त्यांच्याजवळ मांडल्या तर नक्कीच ते आपली अडचण सोडवतात आणि शेवटी अधिकारी असतात त्यांना शिस्त असते शे पोलिस शिस्ती शिस्ती हे शिस्तीचं खातं आहे शेवटी शिस्तीमध्ये प्रत्येक गोष्ट झाली पाहिजे आणि जो वरिष्ठ अधिकाऱ्यांचा रुद्बा असतो तर कर्मचाऱ्यांनी शिस्त पाडलीच पाहिजे हे तर काळ्या दगडावरची रेग आहे परंतु असे जर काही उपक्रम असले तर पांडेसाहेबांसारखे अधिकारी त्याला सकारात्मक प्रतिसाद देतात आणि त्याच्यामुळेच ही दरी कमी होते थँक्यू हॅलो गाईज प्लीज लाईक कॉमेंट अँड सबस्क्राईब आवर चॅनल